हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आपला आनंद दुप्पट करण्यासाठी आणि घरात सुखसमृद्धी येण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये काही सोपे उपाय केले जातात आणि हे सोपे कामे करून अनुभव येतोच असं म्हणतात, कारण श्रावण महिना हा उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. श्रावणात विशेष अनुभव येण्यासाठी वीस प्रकार सांगितले गेले आहेत. तर श्रावण या नावातच अपार सौंदर्य आहे. श्रावण म्हटलं की नकळत परमार्थाकडे आपलं मन वळतं. एखादी उपासना ठराविक नामस्मरण करण्यासाठी श्रावण महिना हा खास असतो. महादेवाची उपासना ही श्रावणाची खास वैशिष्ट्य. शिवामूठ वाहण्यासाठी आणि सोमवारच्या उपासनेचे व्रत अनेकांची पिढ्यानपिढ्यासुद्धा असते. वातावरणातील गारवा भक्तीची ओढ लावणारी असते. एकंदरीतच काय वातावरण पवित्र असतं. हे पवित्र वातावरण नामस्मरण, पारायण, वेगवेगळे व्रत करण्याची ओढ लावतात. महिला वेगवेगळे व्रत कार्यक्रम करत असतात. घरात सुद्धा अनेक पदार्थ बनतात. थोडक्यात काय तर जिभेचे चोचले या महिन्यात पुरवले जातात. असा हा भक्तीची ओढ लावणारा श्रावण. अशा या श्रावणात विशेष उपायसुद्धा नक्की करू शकता. यामधला पहिला उपाय म्हणजे गरजू स्त्रीची ओटी अवश्य भरावी, तिला शिधा द्यावा. त्यानंतरला दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना शनी आणि राहूचा त्रास चालू आहे त्यांनी तेलाची छोटी बॉटल गरजूंना दान करावी. त्यानंतरला महत्त्वाचं म्हणजे गरजूंना छत्री भेट द्यावी, शाळकरी मुलांना शिक्षणाला मदत करावी, वह्या पुस्तकं असं काही दान करावं. याचबरोबर श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. गरजू व्यक्तीला अन्नदान करावं. कुठलाही दानधर्म करताना परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी. अशावेळी गवगवा करू नये. मी एवढं केलं, मी तेवढं दान केलं असं जगात सांगत सुटू नये. दानधर्म हे नेहमी गुप्त असावं. देवाने आपल्याकडून हे दानधर्म करून घेतला ही कृतज्ञता नेहमी आपल्या मनी असावी. त्यानंतरला दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीची पूजा करावी. श्रीसुक्तम म्हणावं. येत नसेल तर मोबाईलवर लावावं. येत नसेल तर मोबाईलवर लावून येत नसेल तर मोबाईलवर लावून श्रवण करावं. यामुळे घरात नेहमी सुखशांती राहते. यानंतर महत्त्वाचं म्हणजे उंबरठ्यावर गोमूत्र मिसळून हळदीचं लेपन करावं. संध्याकाळी मुख्य दारात दिवा लावावा. तुपाचा दिवा लावून संपूर्ण देवांना तो ओवाळावा. या व्यतिरिक्त आपण कलियुगात राहतो, संकटे काही आपले पाठ सोडत नाहीत, तर हनुमान चालिसाचं पठण करावं किंवा मोबाईलवर लावावं. पण त्याआधी रामाचं नामस्मरण जरूर करावं.
त्यानंतर निदान शुक्रवारी तरी आपल्या कुलदेवीला प्रसाद नैवेद्य करावा. घरच्या घरी सत्यनारायण घालावं. नुकत्याच लग्न झालेल्या आपल्या मुलीला घरी बोलावून तिची ओटी भरावी, तिचाही मान करावा. कोणतंही व्रत करताना सातत्य मात्र नक्की ठेवावं. आपल्या गुरूंचं स्मरण कायम श्वासात आपल्या असावं. जमेल तेवढी जास्तीत जास्त आपल्या गुरूंची या महिन्यात सेवा करावी. विविध ग्रंथांचं पारायण करावं. विशेष म्हणजे या महिन्यात दानधर्म जरूर करावं. याचा जास्तीत जास्त अनुभव तुम्हाला नक्की येईल. अशा या अनेक उपासना आहेत. जमेल तेवढ्या जास्तीत जास्त उपासना तुम्ही नक्की या महिन्यात करू शकता. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला उपयोगात पडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.